सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा.
आरोग्य यंत्रणेला खासदारांचा बुस्टर डोस. सर्पदंशाच्या बळींना जबाबदार कोण? शहापूरच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना हाकलण्याची मागणी. एकशे आठचा बोगस ठेकेदार बदला. आरोग्य यंत्रणेचे खाजगीकरण नको, खासदार सुरेश म्हात्रे. आरोग्य यंत्रणा सर्वसामान्यांना सेवा देताना टाळाटाळ करणार असेल, त्यांच्या जीवाशी खेळणार असेल, जनतेच्या पैशातून पगार घेऊन सेवाधर्म पाळणार नसेल तर अशा अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना खुर्चीत बसू देणार नाही, असा सज्जड दम खासदार सुरेश म्हात्रे अर्थात बाळ्यामामा यांनी काल उपसंचालक ठाणे यांच्या कार्यालयात झालेल्या आरोग्य विभागाच्या आढावा बैठकीत दिला. आगामी पावसाळा विचारात घेता येणारे साथीचे आजार, सर्पदंश, विंचूदंश यांचे वाढलेले प्रमाण, शहापूर तालुक्यात मागील आठवड्यात सर्पदंशामुळे झालेले दोन मृत्यू या पार्श्वभूमीवर आरोग्य उपसंचालक डॉक्टर अशोक नांदापूरकर यांच्या कार्यालयात ठाणे जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टरांच्या समवेत बैठक आयोजित करण्यात आली होती. एकूणच आरोग्य विभागाचा कारभार अतिशय असंवेदनशील आणि ढिसाळ असल्याने जनतेतून प्रचंड संतापाचा सूर उमटत असून त्यामुळे खासदार सुरेश म्हात्रेंनी आजच्या बैठकीत अत्यंत आक्रमक भूमिका घेऊन कामचुकार अधिकाऱ्यांवर कारवाईच्या सूचना दिल्या. I C U अभावी किंवा उपचाराअभावी पेंढरगोळ येथील चौदा वर्षाचा प्रेम सदगीर हा युवक आणि अल्याणी येथील एकोणीस वर्षीय रोहिणी निमसे ही इंजिनिअरिंग कॉलेजची विद्यार्थिनी यांचा सर्पदंशाने झालेल्या मृत्यूंचे या बैठकीत जोरदार पडसाद उमटले. याशिवाय एकशे आठच्या खटारा रुग्णवाहिका आणि वेतनाअभावी डॉक्टर नसणे, ड्रायव्हर नसणे या विरोधात जोरदार खडाजंगी झाली असून या एजन्सीला रद्द करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली. शहापूर उपजिल्हा रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टर नसणे, स्वच्छतेचा अभाव, वेळेवर उपचार न होणे या मुद्द्यांवर काशिनाथ तिवरे, संतोष शिंदे, विद्या वेखंडे, राजेंद्र विशे, अविनाश थोरात यांनी या बैठकीत दाद मागितली. शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टींचे शासनाने खाजगीकरण करता कामा नये. जनतेला सहज आणि माफक सुविधा मिळाल्याच पाहिजेत. यावेळी खासदारांनी अशी भूमिका घेऊन रिक्त पदांवर नेमणुका देण्यासंदर्भात पाठपुरावा करण्याचे संकेत दिले. तसेच बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी रुग्णालयाशी संबंधित सगळी कामे तातडीने पूर्ण करावीत अशाही सूचना त्यांनी उपस्थितांना दिल्या. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन पाटील, भिवंडीचे गणेश गुळवी, शहापूरचे विनायक पवार यांच्यासह जिल्हा शल्यचिकित्सक कैलास पवार, जिल्हा आरोग्य अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच वीज मंडळाचे अधिकारी आणि प्राथमिक आरोग्य केंद्रांचे कर्मचारी उपस्थित होते.